माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ॲमेझॉनवरून मागवलेले धूप स्टँडचे पार्सल आले होते. घरी कोणी नसल्याने ते परत गेले. त्यानंतर फिर्यादी उमेश काशीनाथ पाटील यांनी व्हॉट्सअप कॉल आला होता. पार्सल पाहिजे असल्याचा फोनपेवर पाच रुपये पाठवा आणि फोन सुरूच ठेवायला सांगितले. त्याचवेळी समोरच्याने पाटील यांच्या खात्यातील नव्वद हजार रुपये लंपास केले. त्या सायबर गुन्हेगारास solapur ग्रामीण पोलिसांच्या सायबर टीमने बंगळुरू येथून जेरबंद केले आहे. फिर्यादी उमेश पाटील यांनी ॲमेझॉनवरून धूप स्टँड मागवले होते. ते पार्सल अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आले, पण त्यावेळी घरी कोणी नसल्याचे ते डिलिव्हरी बॉय परत गेला. त्यानंतर तुम्ही मागवलेले पार्सल आले आहे, हवे असल्यास फोनपेवरून चार्जेस पाच रुपये पाठवा असे तो समोरील व्यक्ती म्हणाला. पाच रुपये काही जास्त नाही म्हणून पाटील यांनी ती रक्कम पाठवली, पण पाच रुपये ऑनलाईन पाठवताना सायबर गुन्हेगाराने त्यांच्या बँक खात्यातील नव्वद हजार रुपये लंपास केले. त्यांनी solapur तालुका पोलिसांमध्ये फिर्याद दिली. त्यानंतर सायबर पोलिसांनी तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून संशयित झारखंडमधील जामतार येथील शमशुल बलुदमिया अन्सारी वय वर्ष छत्तीस असल्याची खात्री झाली. तो कर्नाटकातील बेंगळुरू येथे कोलार परिसरात असल्याची खबर पोलिसांना मिळाली. सापळा रचून त्याला तिथून अटक करण्यात आली. त्याच्याकडून लंपास केलेली संपूर्ण रक्कम हस्तगत केली. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सायबरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास पवार, उपनिरीक्षक अमित कुमार करपे, अंमलदार राहुल सोनकर, जहिरान नाईकवाडी, जुबेर तांबोळी, रतन जाधव यांच्या पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.